पावसाळ्यात अनेकदा रस्त्यावर पाणी साचलेलं असतं, ज्यामुळे आपले शूज आणि चप्पल हे ओले होतात. पण ओले शूज आणि सॅण्डल लवकर सुकत नाही, ती देखील एक समस्याच असते. त्यामुळे पावसाळ्यात जर तुमचे शूज आणि सॅण्डल लवकर सुकवायचे असतील तर काय करायला पाहिजे हे आपण पाहूयात. नंबर 1, फॅनखाली शूज किंवा सॅण्डल सुकवा. ओले शूज सुकवण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे पंखा. सर्वात आधी तुम्ही लेसेस काढा आणि तुमचे शूज किंवा सॅण्डल तुमच्या छताच्या पंख्याखाली ठेवा. जर तुम्हाला लवकर सुकवायचं असेल तर गोष्टी टेबल फॅनसमोर ठेवा आणि पंखा फुल स्पीडमध्ये चालू ठेवा. नंबर 2, कागदाचा वापर. ओले शूज आणि सॅण्डल झटपट सुकवण्यासाठी कागद किंवा टिश्यू पेपरचा वापर तुम्ही नक्कीच करू शकता. सर्वात आधी बुटाचा सोल बाहेर काढा, नंतर शूजमध्ये टिश्यू पेपर किंवा कोणताही कागद भरून ठेवा. नंतर तो कागद त्यावर गुंडाळा आणि बुटावर रबर बँड लावा, ज्यामुळे तुमचे शूज किंवा सॅण्डल लवकर कोरडे होतील. Number 3, hair dryer. Hair ड्रायरच्या वापराने शूज किंवा सॅण्डल सुकवणे सोपं होतं. यासाठी ड्रायरला हाय हीट मोडवर चालवा आणि फॅनचा वेगही वाढवा. नंतर शूज आतून आणि बाहेरून ड्रायरने पूर्णपणे कोरडे करा. या युक्तीने तुमचे ओले शूज किंवा सॅण्डल काही वेळातच कोरडे होतील. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.